माझं नाव सत्यजित ज्योती अंबादास इंगळे, जालना जिल्हा आणि प्रॉपर या मंठा या गावाचाच आहे मी. जून दोन हजार बावीसला मी ॲडमिशनला आलो होतो. गोष्ट आता सांगायची की reliable ही माझ्यासाठी एक अकॅडमी नाहीच आहे. मला जो अनुभव आला, reliable हा माझ्यासाठी परिवारच आहे. म्हणजे मला असं कधीच वाटलं नाही की मी एका इन्स्टिट्यूटमध्ये आहे. अभ्यासापासून तर हेल्थपर्यंत सगळं मार्गदर्शन केलेलं आहे. अभ्यास कसा करायचा, काय करायचा, काय वाचायचं, काय वाचायचं नाही, पूर्ण वेळ कुठं वाचवायचा, पूर्ण सगळं आकाश सरांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे. एकदम असं छान असं वातावरण आणि मॅनेजमेंट तर एवढी छान आहे की तुम्ही जर अभ्यास करणारे असताल प्रामाणिक तर reliable अकॅडमी तुम्हाला पाहिजे ते सर्व प्रोव्हाइड करते. फक्त तुमच्याकडून एकच अपेक्षा असते प्रत्येक विद्यार्थ्याकडून की तुम्ही प्रामाणिक अभ्यास करायला पाहिजे. करंटचा तुमचा अप्रोच कसा असला पाहिजे. एखादा जर तुमचा करंट रिलेटेड इश्यू आला, समजा मुद्दा आला पेपरमध्ये, तो इंटरनॅशनल आहे की पॉलिटिकल आहे का इकॉनॉमिकल आहे हे तुम्हाला लगेच कळालं पाहिजे. त्याच्यामुळे क्लास जरी झाला तर सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलं पाहिजे. याचं नियोजन, ह्या अभ्यासाचं नियोजन कसं करू, ते कसं करू, सर माझ्या काय चुका होत्यात, माझे मार्क कुठं जात आहेत, ह्या गोष्टी तुम्हाला कळाल्या पाहिजेत. आणि मेन म्हणजे तुम्ही स्वतःशी एकदम प्रामाणिक राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा एम पी एस सी करताना तुम्हाला सांगायचा आहे तो म्हणजे तुमची संगत. तुमची संगत जर चांगली असेल तर तुम्ही घडता, तुमची संगत जर चांगली नसेल तर तुम्हाला बिघडायला काहीच लागत नाही. बस तुम्हाला एवढं सांगेन की जर तुम्ही जर स्वतःसोबत प्रामाणिक राहून बरोबर जर अभ्यास केला तर यश एक दिवस नक्कीच तुमचं आहे. बस एवढं बोलतो, thank you. आणि तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी शुभेच्छा देतो. Thank you very much.